यामध्ये दीडशे जागा फायरमनच्या होत्या. यात आपण टी सी एस कंपनीमार्फत लेखी परीक्षा घेतली होती. या लेखी परीक्षेमध्ये किमान पंचेचाळीस गुण मिळालेले जे उमेदवार आहेत त्यांना आपण शारीरिक चाचणीसाठी पात्र केलेलं आहे. शारीरिक चाचणीसुद्धा शंभर मार्काची असणार आहे. यामध्ये सोळाशे मीटर धावणे, पन्नास किलो वजनाची मानवी प्रतिकृती घेऊन साठ मीटर धावणे, वीस पुलअप्स काढणे, तेहतीस मीटरची शिडी चढणे आणि रोप क्लाइम्बिंग जे आहे ते वीस फुटाचं करणे, अशा प्रकारचे पाच इव्हेंट आपण ठेवलेले आहेत. त्यासाठी मार्कांचं शंभर मार्कांचं डिस्ट्रीब्युशन आपण केलेलं आहे. काल, आज आणि उद्या असं आपण साधारण तीन तीनशे उमेदवारांना इथं बोलवलेलं आहे. एकूण आठशे पंच्याण्णव उमेदवार यामध्ये पात्र ठरले आहेत. या आठशे पंच्याण्णव उमेदवाराची ही चाचणी पूर्ण झाल्यानंतर त्यांना जे मार्क पडतील ते शंभरपैकी पडलेले मार्क आणि लेखी परीक्षेमध्ये पडलेले मार्क या दोघांची बेरीज करून मेरिट लिस्ट आपण लावणार आहोत आणि आरक्षणानुसार ज्या जागा आहेत तेवढ्या जागेचे उमेदवार हे घेतले जातील. खरं तर ही चाचणी करत असताना आपण अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केलेला आहे. आपण एक स्वतंत्र एजन्सी नेमली होती आणि पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाचे पोलीस अधिकारी कर्मचारी यांचीही आपण यामध्ये मदत घेतलेली आहे. आमच्या महापालिकेचे क्रीडा शिक्षक, क्रीडा पर्यवेक्षक यांचाही आपण उपयोग यामध्ये करून घेतलेला आहे. आणि आर एफ आय डी ही जी नवीन संकल्पना आहे त्याच्यानुसार आपण हे केलेलं आहे. त्याच्यामुळे इथं कुठल्याही मानवीय हस्तक्षेपाला कुठलाही चान्स नाही. मानवी हस्तक्षेप नसल्यामुळं अतिशय पारदर्शी पद्धतीनं ही परीक्षा घेण्यात आलेली आहे आणि ही परीक्षा पूर्ण झाल्यानंतर आगामी वीस ते पंचवीस दिवसामध्ये हे उमेदवार आमच्याकडं महापालिकेमध्ये रुजू होतील.